तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon जिल्ह्यातील दोन सख्ख्या बहिणी बऱ्हाणपूर येथील पाटोंडा गावात काही कामानिमित्त गेल्या होत्या. दरम्यान सकाळी प्रातःविधीसाठी ह्या दोघीही रेल्वे रुळावर जात असताना धावत्या रेल्वेखाली आल्याने या दोघीही बहिणींचा जागीच मृत्यू झाला. बऱ्हाणपूर पाटोंडा रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या रेल्वेखाली दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तेरा ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास घडली. या घटनेने यावल व चोपडा तालुक्यातील गावात शोककळा पसरली आहे. यामध्ये यावल तालुक्यातील कोरपावली येथील हशीना बाबू तडवी वय बेचाळीस वर्ष व अफशान सिकंदर तडवी अडावत असे मृत्युमुखी पडलेल्या महिलांची नावे आहेत. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच बुरहानपूर लोहमार्ग पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस हवालदार रुग्णवाहिका घेऊन यांच्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी जखमींना उपचारासाठी बुरहानपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र जखमींचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितल्याने या दुर्घटनेत दोन सख्ख्या बहिणींचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने गावात शोककळा पसरली आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.